भोकरदन येथील गर्भलिंग निदान व गर्भपात प्रकरणातील आणखी एक आरोपी अटकेत, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. भोकरदन येथील गर्भलिंग निदान प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेने आणखी एका संशयित आरोपीच्या मुसक्या आवळल्या असून त्याला ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली. भोकरदन येथील डॉक्टर राजपूत व इतरावर गर्भलिंग निदान व गर्भपात प्रकरणी भोकरदन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलाय. त्यामुळे या प्रकरणाचा यापूर्वी स्थानिक गुन्हे शाखेने पर्दाफाश केला असून पथकाने मुख्य आरोपी डॉक्टर दिलीप राजपूत यास देखील अटक केली होती. सध्या तो जिल्हा मध्यवर्ती कारागृहात आहे. या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेने आज पुन्हा एका फरार संशयित आरोपीला अटक केली असून किशोर उर्फ बाळू उत्तम मोहिते, राहणार पंढरपूरवाडी, तालुका भोकरदन याला ताब्यात घेतलाय. हा मागील काही दिवसापासून पुणे शहर व पिंपरी चिंचवड शहरात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेने एक पथक तयार करून पुणे येथे तसेच पिंपरी चिंचवड येथे चार दिवसापासून तळ ठोकून ठेवलं होतं. अखेर संशयित आरोपी किशोर उर्फ बाळू उत्तम मोहिते हा पिंपरी चिंचवड शहरातील हिंजवड येथील एका गॅरेजवर काम करीत असताना मिळून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन जिल्हा मध्यवर्ती कारागृहात पाठविलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस अंमलदार कृष्णा तंगे, प्रशांत लोखंडे, योगेश सहाणे, धीरज भोसले यांनी केली आहे.
सर, भोकरदन येथील अवैध गर्भपात प्रकरणात एका आरोपीला ताब्यात घेतलंय, काय कारवाई केली आहे, कुठून आरोपीला ताब्यात घेतलंय?
भोकरदन येथील गर्भलिंग निदान व गर्भपात प्रकरण एल सी बीकडे तपासाला आहे. त्यातील एल सी बीच्या टीमने दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी सदर प्रकरणातील एजंट जो गर्भपाताचे कस्टमर घेऊन डॉक्टरकडे घेऊन यायचा, ज्याचे नाव किशोर उर्फ बाळू उत्तम मोहिते, राहणार पंढरपूर, तालुका भोकरदन, यास पुणे येथून अटक केली आहे. त्याचा दोन तीन दिवस पी सी आर घेतला आणि सध्या तो न्यायालयीन कोठडी आहे. सदर प्रकरणात आतापर्यंत सहा आरोपी अटक करण्यात आलेले आहे आणि जे की सध्या न्यायालयीन कोठडीत आहे.